कोल्हापूर अर्थ वॉरियर्सतर्फे जुने देवी देवतांचे फोटो संकलन मोहीम येत्या रविवारी पंचवीस मे रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये सुरू होणार आहे. ज्यांना अशा प्रकारची जीर्ण झालेले फोटो, जुन्या मूर्त्या द्यायच्या असतील त्यांनी कोल्हापुरातील रंकाळा टॉवर समोर आयरेकर गल्ली येथील करवीर तीर्थ अपार्टमेंट या ठिकाणी आणून द्यावेत. त्यांचं विधिवत पूजन करून पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात येईल. या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक आणि प्लास्टिक वेस्ट देखील संकलित करण्यात येतं. पुढं ते रिसायकलिंग केंद्राकडे पाठवलं जातं. हा उपक्रम दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी चालू असतो. उपक्रमात सामील होऊन पर्यावरण वाचवण्यासाठी हातभार लावावा असं आवाहन अर्थ वॉरियर्स शहर प्रमुख आशिष कोंगळेकर यांनी TV नेक्स्ट मराठीशी बोलताना केलंय.
मी आशिष दत्तात्रय कोंगळेकर, कोल्हापूर अर्थ वॉरियर्स शहर प्रमुख म्हणून आपण सर्वांना असे आवाहन करतोय की कोल्हापूरमध्ये कोल्हापूर अर्थ वॉरियर्स ही गेली चार वर्ष पर्यावरण वाचवण्यासाठी विविध क्षेत्रामध्ये काम करते. तर त्यातलाच एक भाग म्हणून आपण जुन्या देवी देवतांचे फोटो, मूर्त्या हे देखील संकलन करायचे काम करतोय. तर कोल्हापूर अर्थ वॉरियर्समार्फत दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी म्हणजे येत्या पंचवीस तारखेला येत्या रविवारी आपण संकलन करतोय. तर आपण कोल्हापूर स सर्व कोल्हापूरकरांना असे आवाहन करतो की येत्या रविवारी आपल्या घरातील जे काही जुने फोटो, मूर्त्या जे काही असतील तर ते आपण आमच्या सेंटरवरून आणून द्यावेत.